नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यात जमा होणार आहे लाडक्या बहिणीचे मानधन. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना लवकरच मिळणार आहे लाडक्या बहिणींचे मानधन. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये सेविकांना मिळणार लाडक्या बहिणींचे मानधन. तर यामध्ये एक कोटी सदोतीस लाखांचा निधी जमा, तीन हजार सेविकांच्या खात्यावर जमा होणार मानधन. तर काय आहे सविस्तर अपडेट इथे पाहू शकता. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या तीन हजार दोनशे त्र्याऐंशी सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. त्यांच्यासाठी एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयांचा निधी जिल्हा महिला बालविकास कार्यालयाकडे जमा झाला आहे. लवकरच अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावर ज हा मानधन जमा होणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी ही आनंदाची बातमी आहे की ज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी जे काही अर्ज भरले होते आणि ज्या काही योजनेचं मानधन आहे ते मानधन आता अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता, यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीसांच्या प्रत्येक अर्जाला पन्नास रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने केली होती. मात्र अर्ज भरून जवळपास पाच महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला होता, तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याने सेविकांनी संताप व्यक्त केला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम जमा केली आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये जिल्ह्यातील तीन हजार एक एकोणऐंशी अंगणवाडी सेविका आणि दोनशे चार मदतनीसांनी एकूण दोन लाख एकोणऐंशी हजार चारशे अडोतीस अर्ज लाडक्या बहिणींचे भरले होते. त्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे चोपन्न अर्ज महिला व बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाले होते. त्यांचे मानधन अंगणवाडी सेविकांना मिळावे यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने शासनाकडे एक कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार सातशे रुपयांच्या निधीची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा महिला बालविकास कार्यालयास निधी प्राप्त झाला आहे. हा निधी अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावर वर्ग करण्याची कारवाई सुरू करण्यात आली असून लवकरच सेविकांच्या खात्यावर ही निधी जमा होणार आहे.
तर मित्रांनो, तीन हजार अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले आहेत. त्यासाठी एक कोटी सदोतीस लाखांचा निधीची मागणी केली होती. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवले होते, त्यानुसार निधी जमा झाला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावर मानधन जमा करण्याची कारवाई सुरू केली आहे आणि लवकरच त्याच्या खात्यामध्ये मानधन जमा होईल. तर मित्रांनो, सेविकांना आणि मदतनीस ताईंना तर लवकरच त्यांच्या लाडक्या बहिणींचं हे मानधन थेट त्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंच्या मानधनाविषयी एक नवीन माहिती, एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.